नमस्कार माझं नाव अब्दुल रझाक पटेल मी एम एस डी सी एल मीटर एर कंतरिक कामगार संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आहे सोलापूर जिल्हा अध्यक्ष आम्ही गेल्या एक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सोलापूर जिल्ह्यात तसेच पूर्ण महाराष्ट्रात आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हे रीडिंग आणि बिल वाटप असे सगळे काम बंद केलेले आहे कारण आम्ही मागच्या मागील पंधरा ते वीस वर्ष झालं रिडिंग आणि बिल वाटपाचे काम करतोय तर त्यासाठी आता हे अदानी अदानी ग्रुपचे जे स्मार्ट मीटरचं प्रकल्प चालू आहे आमचं काय त्याचा विरोध नाही ॲक्च्युली की त्याला मीटर बसवायला नाही पाहिजे एकतर ते मीटर आहे प्रिपेड मीटर आहे रिचार्ज मीटरचं आहे मग ते असलं तर आमचं रिडिंग काम पूर्ण जाणार आहे आणि बिलिंगचं काम पूर्ण जाणार आहे तर आमचं रोजगार त्या त्यासाठी पूर्ण बंद होणार आहे आणि त्यासाठी आमचं पूर्ण रोजगार बंद असल्यामुळे आमच्यावर अवलंबून असलेले आमचे परिवार ते पूर्णपणे उपासमारीला तोंड बघणार आहेत त्यासाठी आम्ही हे बंद पुकारले आम आहे आमच्या मागण्या काही आहेत की आम्हाला जे आहे साठ वर्षापर्यंत सेवानिवृत्त हो निवृत्त होईपर्यंत आम्हाला शाश्वत रोजगार पाहिजे आमचं जे मेडिकल जे वगैरे आहे वैद्यकीय सुविधा इतर भत्ते जे आहेत शासकीय ते आम्हाला मिळालं पाहिजे समान काम पाहिजे समान वेतन पाहिजे त्यासाठी आणि आमचं जे मीटर रिडरचे कंत्रा जे आहे पद ते आम्हाला आउटसोर्सिंगमध्ये करू करा असे कर, कर, आम्ही मागण्या घेऊन यासाठी आज इथं सोलापूर जिल्ह्यात किती लोक सोलापूर जिल्ह्यात असं पंधराशे बाराशे पंधराशेपर्यंत रिडर आहेत हां तर पूर्ण महाराष्ट्रात बघायला गेलं तर हे अठ्ठावीसशे तीस हजार रिड रिडर आहेत यापुढचा तुमचा इशारा काय असेल यापुढे जर आमचं आज आज आम्ही साहेबाला निवेदन देणार आहे जर हे निवेदन देऊन आम्हाला दोन दिवसात काय कळाले तर ठीक आहे नसेल तर आम्ही पुढे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे तिथं जाऊन आम्ही धरणे आंदोलन करणार आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यू चॅनल ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा